श्री स्वामी समर्थ. आपण सर्वजण आपली जी इष्टदेवता असते, ज्या देवावरती आपली श्रद्धा असते, त्या देवाचं नामस्मरण करत असतो. म्हणजे जसं की आता मी श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करते, म्हणजे जसं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. तर प्रत्येकाची अशी एक इष्टदेवता असते की ज्या देवतेला ते मानत असतात. ते उठता बसता प्रत्येक कामात असताना त्या देवाचं नामस्मरण करत असतात. ओम नमः शिवाय किंवा राम राम, जय श्रीराम, जय हनुमान अशा प्रकारे जे ते आपापल्या इष्टदेवतेचं नामस्मरण करतात. तर सर्वात आधी तुम्हाला तुमची कुठली इष्टदेवता आहे हे ओळखलं पाहिजे. कुठल्या देवाविषयी तुमची भक्ती आहे, कुठल्या देवाचं नामस्मरण तुम्हाला करावंसं वाटतं ते तुम्हाला वाटलं पाहिजे. आता हे जे नामस्मरण आहे ते आपण मुखातून तर करतोच, पण जेव्हा हेच आपण नामस्मरण लिखित स्वरूपात करतो त्याचे आपल्याला द्विगुणित असे चमत्कार अनुभवायला मिळतात. ते कसं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता आपण मुखातून सतत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण तर करतच असतो, पण जेव्हा हेच नामस्मरण आपण लिखित स्वरूपामध्ये करतो तेव्हा आपल्या ते अंतरंगामध्ये बिनसलं जातं, आपण एकाग्र व्हायला लागतो. आपल्याला काय करायचं आहे, एक वही घ्यायची आहे. ती वही स्पेशली आपल्याला फक्त नामस्मरणासाठी ठेवायची आहे. स्टार्टिंगला तुम्ही श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पांचं स्मरण करून त्या वहीमध्ये तुम्ही लिखित नामजप सुरू करायचा आहे. तुम्ही काय करा, दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा त्या वेळेला तुम्ही तिथे बसा, एका शांत ठिकाणी बसा. बसल्यानंतर तुम्ही एक वहीचं पूर्ण एक पेज, त्या पेजवरती तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने लिहायचं आहे. किंवा तुम्ही ज्या इष्टदेवतेला मानता त्या इष्टदेवतेचं नाम जप तुम्हाला त्याच्यामध्ये लिहायचं आहे. जसं की ओम नमः शिवाय, जय श्रीराम, जय हनुमान अशा प्रकारे, किंवा ओम गम गणपतये नमः. तुम्ही ज्या देवतेला मानता त्या देवतेचं नाम जप तुम्हाला त्या पेजवरती लिहायचं आहे. तुम्ही आज एक पेज लिहा, उद्या दुसरं लिहा, परवा तिसरं लिहा, असं तुम्हाला पूर्ण वही भरेपर्यंत दररोज एक एक पेज लिहायचं आहे. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा. म्हणजे याने काय होणार, एकतर तुमच्याकडून ते लिखित स्वरूपात सुद्धा होणार, लिहिता लिहिता तुमच्याकडून ते नामस्मरण मुखातून केलं जाणार किंवा मनातल्या मनात का होईना पण तो नामजप होणार, तुमच्या अंतरंगात ते बिनसणार, तुम्ही ते लिहित असताना एकाग्र होणार. आणि यामुळे काय होतं तर जसं जसं आपण हे लिहित जातो, आपली वही पूर्ण होते, तर आपला 10 लाख असेल, 1 लाख असेल, नामजप पूर्ण होतो आणि त्याचे अनुभव आपल्याला यायला लागतात. आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदते, आपल्या इच्छा पूर्ण होतात, संकट दूर होतात, आपल्याकडून महाराजांची सेवा घडते, आपल्या इष्टदेवतेची सेवा घडते. एकतर मुख स्वरूपामध्ये सुद्धा नामस्मरण होतं आणि लिखित स्वरूपामध्ये सुद्धा नामस्मरण होतं.
तुम्ही याचा अनुभव घेऊन पहा, तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा. तुम्हाला फक्त काय करायचं आहे तर एक वही घ्यायची आहे, दररोज त्याचं एक पेज का होईना तुम्हाला आपल्या इष्टदेवतेचं नामजप लिहायचं आहे. याने तुम्हाला खूप छान असे अनुभव तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तुम्ही ही सेवा चालू करा, तुमची पूर्ण वही जेव्हा भरेल तेव्हा तुम्हाला अनुभव यायला लागतील, तेव्हा तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला कशा प्रकारे या लिखित नामजपाचा फायदा झाला, कसे तुम्हाला त्याचे अनुभव आले. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.